नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, gmc nagpur भरती असो, येणारी कारागृह भरती, आता त्याचे पेपर आहेत त्याच्याकरिता असो या पोलीस भरती असो दोन हजार चोवीस ची, ह्या दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या संपूर्ण प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी हा चालू घडामोडीचा सराव प्रश्न संच आपण दररोज सकाळी सहा वाजता तुमच्याकरिता घेऊन येत असतो. पहा मित्रांनो, या सेशनचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्या आणि या पद्धतीने हे प्रश्न लक्षात ठेवा, जेणेकरून चालू घडामोडीचे हे प्रश्न तुम्हाला विचारले जातील याची अपेक्षा आहे. संपूर्ण प्रश्न सोडवून घ्या. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस स्पर्धेची विजेती कोण ठरलेली आहे? बघा, मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस या स्पर्धेची विजेती कोण ठरली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन क्रिस्टिना पिस्कोव्हा याचे योग्य उत्तर आहे. बघा, क्रिस्टिना पिस्कोव्हा याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे पहा, एकाहत्तरवी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ही स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? पहा, एकाहत्तरवी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ही स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आपल्याच भारतामध्ये ही मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ची एकाहत्तरवी स्पर्धा आपल्या भारत देशात आयोजित करण्यात आली होती. प्रश्न तिसरा आहे पहा, भारतात किती वर्षांनी मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले? बघा, भारतात किती वर्षांनी मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर भारतामध्ये मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. प्रश्न चौथा आहे, कसोटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा कोण पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे? कसोटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा कोण पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे? त्याचं नाव ऑप्शन क्रमांक दोन जेम्स अँडरसन हे त्याचं नाव आहे. या क्रिकेट खेळाडूने क्रिकेट कसोटीमध्ये सातशे बळी घेण्याचा विक्रम आपल्या नावावर नोंदविला आहे. प्रश्न पाचवा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या राज्यातील जगातील सर्वात लांब सेला बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे? बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या राज्यातील जगातील सर्वात लांब सेला बोगद्याचे उद्घाटन केले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार अरुणाचल प्रदेश या राज्यामधील केले आहे. प्रश्न सहावा आहे, सहासष्टव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा, सहासष्टव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सिलियन मर्फी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न सातवा आहे, डीआरडीओ ने स्वदेशी बनावटीच्या कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? बघा, डीआरडीओ ने स्वदेशी बनावटीच्या कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अग्नि पाच हे त्याचं नाव आहे. प्रश्न आठवा आहे, केंद्र सरकारने नागरिकत्व सुधारणा कायदा सी ए ए देशभरात लागू करण्याचे जाहीर केले आहे, तो संसदेने कोणत्या वर्षी कायद्याला मंजुरी दिली होती? बघा, सी ए ए जो कायदा आता भारतामध्ये लागू झालेला आहे त्या कायद्याला संसदेने केव्हा कोणत्या वर्षी मान्यता दिली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार दोन हजार एकोणवीस या वर्षीच संसदेने या कायद्याला मान्यता दिलेली होती. प्रश्न नववा आहे, कोणत्या राज्य सरकारने तृतीयपंथीत दोन हजार चोवीस धोरण जाहीर केलेले आहे? बघा, कोणत्या राज्य सरकारने तृतीयपंथीय दोन हजार चोवीस हे धोरण जाहीर केले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र राज्याने जाहीर केलेला आहे. प्रश्न दहावा आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बघा, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन किशोर मकवाना याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न अकरावा आहे, भारतीय पॅराऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बघा, भारतीय पॅराऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार देवेंद्र झांझरिया यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न बारावा आहे, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोठे सुरू करण्यात आलेला आहे? भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोठे सुरू करण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नवी दिल्ली या ठिकाणी सुरू केलेला आहे. प्रश्न तेरावा आहे, जागतिक आध्यात्मिक महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? बघा, जागतिक आध्यात्मिक महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन तेलंगणा या राज्यामध्ये आयोजित करण्यात येत आहे. पहा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही संपूर्ण इकडे आपली जे लिंक्स आहेत, ऍप्स आहेत त्यांना जॉईन करून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत.